भारतातल्या सर्वात मोठ्या 10 IT कंपन्या. मित्रांनो, संपूर्ण जगभरात आपला भारत देश जगातील सर्वात वेगाने विकसित होणारा देश म्हणून ओळखला जात आहे. देशाच्या विकासात मोठे योगदान IT क्षेत्राचे देखील आहे, जे देशाच्या नाविन्यपूर्ण आणि तांत्रिक प्रगतीच्या क्षमतेचा पुरावा देते. भारत देश आपल्या तांत्रिक पराक्रमासाठी संपूर्ण जगभरात ओळखला जात आहे, जिथे जगातील काही आघाडीच्या IT कंपन्या देखील आहेत. अशातच आज आपण 2024मध्ये भारतातल्या सर्वात मोठ्या 10 IT कंपन्या कोणत्या आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 10, एम्फेसिस लिमिटेड. 2024मध्ये भारतातील सर्वात मोठ्या IT कंपन्यांमध्ये एम्फेसिस लिमिटेड या कंपनीचा 10वा क्रमांक लागतो. या कंपनीचे मुख्यालय कर्नाटकमधील बँगलोर या ठिकाणी असून याची स्थापना 6 जून 2000मध्ये करण्यात आली आणि या कंपनीचे CEO आणि MD हे नितीन राकेश आहेत. सध्या एम्फेसिस लिमिटेड या कंपनीची मार्केट कॅप 0.56 लाख कोटी रुपये असून इथे अंदाजे 31,600 पेक्षा जास्त कर्मचारी काम करतात. नंबर 9, कोफोर्ज लिमिटेड. 2024मध्ये भारतातील सर्वात मोठ्या IT कंपन्यांमध्ये कोफोर्ज लिमिटेड या कंपनीचा 9वा क्रमांक लागतो. या कंपनीचे मुख्यालय उत्तर प्रदेशमधील ग्रेटर नोएडा या ठिकाणी असून याची स्थापना 13 मे 1992 मध्ये करण्यात आली आणि या कंपनीचे CEO हे सुधीर सिंग आहेत. सध्या कोफोर्ज लिमिटेड या कंपनीची मार्केट कॅप 0.57 लाख कोटी रुपये असून इथे अंदाजे 24,600 पेक्षा जास्त कर्मचारी काम करतात. Number 8, persistent system limited. भारतातील सर्वात मोठ्या IT कंपन्यांमध्ये पर्सिस्टंट सिस्टम्स लिमिटेड या कंपनीचा 8वा क्रमांक लागतो. या कंपनीचे मुख्यालय आपल्या महाराष्ट्रामधील पुणे या ठिकाणी असून याची स्थापना 16 मे 1990 मध्ये करण्यात आली आहे आणि या कंपनीचे CEO हे संदीप कालरा आहेत. सध्या पर्सिस्टंट सिस्टम्स लिमिटेड या कंपनीची मार्केट कॅप 0.92 लाख कोटी रुपये असून इथे अंदाजे 23,600 पेक्षा जास्त कर्मचारी काम करतात. Number 7, Oracle financial service software limited. 2024मध्ये भारतातील सर्वात मोठ्या IT कंपन्यांमध्ये Oracle financial service software limited या कंपनीचा 7वा क्रमांक लागतो. या कंपनीचे मुख्यालय देखील महाराष्ट्रातील मुंबई या ठिकाणी असून याची स्थापना 4 डिसेंबर 1989 मध्ये करण्यात आली आहे आणि या कंपनीचे CEO हे मकरंद एस पडळकर आहेत. सध्या Oracle financial service software limited या कंपनीची मार्केट कॅप 1.02 लाख कोटी रुपये असून इथे अंदाजे 8,700 पेक्षा जास्त कर्मचारी काम करत आहेत. नंबर 6, टेक महिंद्रा. भारतातील सर्वात मोठ्या IT कंपन्यांमध्ये टेक महिंद्रा लिमिटेड या कंपनीचा 6वा क्रमांक लागतो. या कंपनीचे मुख्यालय देखील आपल्या महाराष्ट्रामधील पुणे या ठिकाणी असून याची स्थापना 24 ऑक्टोबर 1986 मध्ये करण्यात आली आहे आणि या कंपनीचे CEO व MD हे मोहित जोशी आहेत. सध्या टेक महिंद्रा लिमिटेड या कंपनीची मार्केट कॅप 1.68 लाख कोटी रुपये असून इथे अंदाजे 1,45,400 पेक्षा जास्त कर्मचारी काम करतात.
नंबर 5, एलटीआय माइंडट्री. 2024मध्ये भारतातील सर्वात मोठ्या IT कंपन्यांमध्ये एलटीआय माइंडट्री लिमिटेड या कंपनीचा पाचवा क्रमांक लागतो. या कंपनीचे मुख्यालय कर्नाटकमधील बँगलोर या ठिकाणी असून याची स्थापना 23 डिसेंबर 1996मध्ये करण्यात आली आहे आणि या कंपनीचे सीईओ व एमडी हे देवबाशिष चटर्जी आहेत. सध्या एलटीआय माइंडट्री लिमिटेड या कंपनीची मार्केट कॅप 1.84 लाख कोटी रुपये असून इथे अंदाजे 81,600 पेक्षा जास्त कर्मचारी काम करत आहेत. नंबर 4, विप्रो लिमिटेड. 2024मध्ये भारतातील सर्वात मोठ्या IT कंपन्यांमध्ये विप्रो लिमिटेड या कंपनीचा चौथा क्रमांक लागतो. या कंपनीचे मुख्यालय देखील कर्नाटकमधील बँगलोर या ठिकाणी असून याची स्थापना 29 डिसेंबर 1945मध्ये करण्यात आली आहे आणि या कंपनीचे सीईओ हे श्रीनी पलिया आहेत. सध्या विप्रो लिमिटेड या कंपनीची मार्केट कॅप 3.02 लाख कोटी रुपये असून इथे अंदाजे 2,34,000 पेक्षा जास्त कर्मचारी काम करतात. नंबर 3, एचसीएल टेक्नॉलॉजीज. भारतातील सर्वात मोठ्या IT कंपन्यांमध्ये एचसीएल टेक्नॉलॉजीज या कंपनीचा तिसरा क्रमांक लागतो. या कंपनीचे मुख्यालय उत्तर प्रदेशमधील नोएडा या ठिकाणी असून याची स्थापना 12 नोव्हेंबर 1991मध्ये करण्यात आली आहे आणि या कंपनीचे सीईओ हे सी विजयकुमार आहेत. सध्या एचसीएल टेक्नॉलॉजीज या कंपनीची मार्केट कॅप 5.05 लाख कोटी रुपये असून इथे अंदाजे 2,19,000 पेक्षा जास्त कर्मचारी काम करतात. नंबर 2, इन्फोसिस. 2024मध्ये भारतातील सर्वात मोठ्या IT कंपन्यांमध्ये इन्फोसिस लिमिटेड या कंपनीचा दुसरा क्रमांक लागतो. या कंपनीचे मुख्यालय कर्नाटकमधील बँगलोर या ठिकाणी असून याची स्थापना 2 जुलै 1981मध्ये करण्यात आली आहे आणि या कंपनीचे सीईओ हे सलील पारेख आहेत. सध्या इन्फोसिस लिमिटेड या कंपनीची मार्केट कॅप 7.73 लाख कोटी रुपये असून इथे अंदाजे 3,17,000 पेक्षा जास्त कर्मचारी काम करतात. नंबर 1, टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस. 2024मध्ये भारतातील सर्वात मोठ्या IT कंपन्यांमध्ये TCS म्हणजेच टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस या कंपनीचा पहिला क्रमांक लागतो. या कंपनीचे मुख्यालय आपल्या महाराष्ट्र राज्यातील मुंबई या ठिकाणी स्थित असून याची स्थापना 1 एप्रिल 1968मध्ये करण्यात आली आहे आणि या कंपनीचे सीईओ हे के कृतिवासन आहेत. सध्या टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस या कंपनीची मार्केट कॅप 15.50 लाख कोटी रुपये असून इथे अंदाजे 6,14,000 पेक्षा जास्त कर्मचारी काम करत आहेत. तर मित्रांनो, आज आपण 2024 मधील भारतातील सर्वात मोठ्या 10 IT कंपन्या कोणत्या आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला यापैकी कोणत्या कंपनीत काम करायला आवडेल ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.